अवैध सट्टा व्यवसायाला ऊत कुटुंबे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर पारशिवणी शहर आणि ग्रामीण भागात सट्टा मटक्याच्या अवैध धंद्याला ऊत आला असून शेतकरी शेतमजूर तरुण आणि प्रौढियामध्ये मोठ्या प्रमाणावर गुरफटले आहेत या धंद्यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होण्याच्या उंबरठ्यावर आली आहेत अवैध धंदे थांबवण्याचा प्रयत्न होत असला तरी पोलीस हद्दीत नसल्याचं दिसून येत आहे पोलीस विभागाचे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचाही आरोप केला जात आहे या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय ग्राहक पंचायत पारशिवणी तालुका शाखेने पोलीस स्टेशन उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक तसेच पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना निवेदन सादर करून तातडीने कारवाईची मागणी केली आहे आता पोलीस विभाग संबंधित अवैध धंद्यांवर कसा आळा घालतो याकडे जनतेचे लक्ष लागले आहे सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नागपूर जिल्हा ग्रामीण राहुल कडू